नमस्कार मंडळी, रोज रोज डाळ भात भाकरी खाऊन कंटाळा आलाय, म्हणून मी आज मला आणि माझ्या मुलीसाठी बनवल्या आहेत वरणफळं म्हणजेच चाकोल्या. चला तर मग त्या मी कशा केल्या त्या बघूया. सर्वप्रथम तुरीची मुगाची डाळ स्वच्छ धुवून धुवून घेऊन ती कुकरमध्ये टाकून त्यात टोमॅटो, हिरव्या मिरच्या, हिंग, हळद व थोडे पाणी टाकून डाळ कुकरला शिजवून घेणार आहे. डाळ शिजेपर्यंत चाकोल्यांसाठी पीठ मळून घेऊया. पीठ मळण्यासाठी मी इथे एक ताट घेतले आहे. आता ताटामध्ये गव्हाचे पीठ, मीठ, बारीक चिरलेली मेथी व थोडे तेल टाकून हे सर्व मिश्रण एकत्र करून त्यात थोडे थोडे पाणी घालून पीठ मळून घेणार आहे. पीठ माझे मळून झाले आहे. आता डाळीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम ही शिजलेली डाळ चमच्याच्या साहाय्याने घोटून घेऊया. आता फोडणीसाठी एक चरवई घेऊन त्यात थोडे तेल टाकून तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी, कढीपत्ता, जिरं, लसूण टाकून परतून घेऊया. परतून झाल्यावर त्यात डाळ टाकून हलवून घेऊया. आता डाळीमध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून डाळी डाळीला उकळी काढून घेऊया. डाळीला उकळी येईपर्यंत चाकोल्या करून घेऊया. चाकोल्या तयार करण्यासाठी मळलेल्या पिठाचा गोळा घेऊन त्याची पातळ अशी पोळी लाटून चाकूच्या साहाय्याने त्या कट करून चाकोल्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आकार देऊन घेऊया. म्हणजे त्या दिसायलाही छान दिसतात आणि खायलाही छान भारी वाटतात. चाकोल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता त्या मी डाळीमध्ये टाकून एक पाच मिनटं शिजवून घेणार आहे. चाकोल्या आपल्या तयार झालेल्या आहेत. वरतून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून चाकोल्या एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.